शेतकरी मित्रांनो नमस्कार. उद्या पाडवा आहे. गुढीपाडव्याच्या निमित्ताने माझ्याकडून आपणा सर्व शेतकऱ्यांना शुभेच्छा. आता आपण ठळक पावसाचा अंदाज प्रथम माहिती करून घेऊ. या आठवड्यामध्ये ढगाळ हवामान राहणार आहे आणि पावसाची शक्यता देखील आहे. हा अंदाज ॲग्रोवनमध्ये कालच्या मी दिलेला आहे. त्यात सुधारित अंदाज म्हणून या आठवड्यातील पुढच्या भागामध्ये कशा प्रकारे हवामान राहील त्याबद्दलही माहिती दिली जाणार आहे. सध्या महाराष्ट्रावर 1008 हेक्टोपास्कल इतका कमी हवेचा दाब राहणार आहे. संपूर्ण भारतावरही तितकाच हवेचा कमीचा दाब राहणार आहे. जेव्हा हवेचे दाब कमी राहतात तेव्हा तापमान अधिक असतं. त्यानुसार या आठवड्याच्या सुरुवातीस उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ व दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात कमाल तापमान 40 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील, तर किमान तापमान 24 अंश सेल्सिअसपर्यंत राहील. जेव्हा तापमान अधिक असते तेव्हा सकाळचे व दुपारचे सापेक्ष आर्द्रतेत घट होते. त्यामुळे हवामान अत्यंत कोरडे राहील. धाराशिव, बीड, लातूर, सांगली, सोलापूर या जिल्ह्यात वाऱ्याचा ताशी वेग वाढेल व तो ताशी 16 ते 17 किलोमीटर राहील.